जय श्रीकृष्ण श्रोते हो, अध्याय सातवा, श्रीकृष्णाने गवळणींना दशावतार दाखवले. गेल्या अध्यायामध्ये म्हणजे सहाव्या अध्यायामध्ये आपण श्रवण केले की गवळणींनी यशोदेला येऊन श्रीकृष्णाची गाराणी सांगितली. सहाव्या अध्यायात श्रीकृष्ण लीलांना अक्षरशः उधाण आले आहे. गोकुळातल्या गवळणींच्या घरात शिरून अवघी बाळगोपाळ मंडळी कृष्णाबरोबर दही, दूध, लोणी चोरत होती आणि पोट भरून खात होती. कृष्णाच्या खोड्यांना तर बहर आला होता. प्रत्यक्ष विष्णुरूप असलेला हा श्रीकृष्ण मानवी देह धरून देह धारण करून गोकुळातल्या लोकांना भरभरून आनंद देत होता. तर असे हे श्रीकृष्णाच्या लढीवाळ रूपात प्रकट झालेले विष्णुरूप हे नंद यशोदेचे परमभाग्य होते. सहाव्या अध्यायात रंगलेल्या गोकुळातल्या कृष्ण खोड्यांना सातव्या अध्यायात नवे रूप प्राप्त झाले होते. गोकुळामध्ये एक दाम्पत्य राहत होते. त्यांच्या घरात खूप लोणी साठलेले होते. ही गोष्ट श्रीकृष्णाला कळली. कृष्णाने एक अद्भुत गोष्ट करायचे ठरविले. ती दोघे रात्री गाढ झोपलेली असताना कृष्ण घरात शिरला. त्याच्या हातात एक मुंगूस होता. तो मुंगूस त्याने त्या दोघांच्या अंथरुणात सोडला आणि रात्रीचा फायदा घेऊन शिंक्यावरले सर्व लोणी फस्त केले आणि घरी येऊन यशोदेच्या कुशीत शिरला. इकडे तो मुंगूस त्या दोघांच्या मध्ये गेला. काळोखात त्या स्त्रीला काही कळेना. तिला वाटले भूत आले म्हणून ती ओरडत सुटली. भूत भूत म्हणत नेसत्या वस्त्रांना सावरत घराच्या बाहेर आली. तिच्या ओरडण्याने गाव जमा झाले. ती म्हणू लागली की घरात भूत शिरले आहे. मग तां मग मांत्रिक आला. त्याने मंत्र म्हणून घरावर भस्म फेकले. लोक घाबरून घरात शिरेनात. सकाळ व्हायला लागली. लोक घरात शिरले तर लोकांना घरात मुंगूस हुंदडताना दिसला. एकजण म्हणू लागला की त्याने कृष्णाला मुंगुसाला घेऊन फिरताना पाहिले होते. कृष्णाने काखेत मुंगूस घेऊन जाताना व आळीमध्ये फिरताना त्याने पाहिले. तर दुसरा म्हणे गोकुळातील मुलांना चावटही यानेच केले आहे. त्याने मध्यरात्री घरात मुंगूस सोडले असणार. सगळेजण यशोदेकडे गेले. यशोदेला म्हणू लागले.
एक गवळण रागाने म्हणाली की मी कृष्णाला शिक्षा करेन. ती कृष्णास म्हणाली, तू जर माझ्या घराला आलास तर तुला मी खांबाला बांधून ठेवते. तेव्हा कृष्ण म्हणाला, अगं मला कसे बांधतेस ते पाहतोच आता. रात्री तिने खिडक्या दरवाजे बंद केले आणि ती गवळण आपल्या नवऱ्याबरोबर झोपी गेली. तेव्हा कृष्ण अचानक घरात शिरला. त्याने त्या गवळणीची वेणी आणि तिच्या नवऱ्याची लांबसडक दाढी घट्ट बांधून टाकली. कृष्णे गाठी दिधली हटे, जे ब्रह्मादिका न सुटे, जे न जळे हव्यवाहे, तीक्ष्ण शस्त्रे न कापेची. दाढी तिच्या वेणीला घट्ट बांधून घरातले सर्व लोणी फस्त करून कृष्ण यशोदेच्या कुशीत झोपायला गेला. गवळण सकाळी उठली. धार काढायची होती. तर ती उठायला निघाली तर तिच्या लक्षात आले की नवरा वेणी घट्ट धरून बसलाय. ती म्हणाली, मला उठू दे, मला गायीची धार काढायची आहे, माझी वेणी सोड रे बाबा. तर आपली दाढी ओढली जाते असे तिच्या नवऱ्याच्या लक्षात आले. तो गवळणीच्या अंगावर ओरडला व म्हणाला, माझी दाढी सोडून दे आणि घरातल्या कामाला तू लाग बघू. वेणी आणि दाढीची कुणीतरी गाठ मारली आहे असे त्यांच्या लक्षात आले. दोघेही एकमेकांवर रागावले. तेव्हा गवळण आपल्या पतीला म्हणाली की मी शपथपूर्वक सांगते, ही गाठ मी मारली नाही. मी जर गाठ मारली असेन तर माझे डोळे फुटतील. तेव्हा पती म्हणू लागला की मी जर गाठ मारली असेन तर माझी जीभ झडून पडेल. कोणी ही करणी केली कळेनासे झाले. दोघेही रडू लागले. लोक जमा झाले, परंतु कुणालाही ती गाठ सोडवता येईना. कोणी ती कापायला गेले तर कापता येईना, कोणी सोडवायला गेले तर ती सुटेना. शेवटी सर्वजण नंदाकडे गेले. नंद अंगणात आला होता. त्याच्या मांडीवर श्रीकृष्ण बसला. त्याच्या चावडीत सर्वजण जमा झाले आणि तो गवळी आणि गवळण दाढी आणि वेणी बांधलेल्या अवस्थेत आले. त्या दोघांना त्या अवस्थेत पाहून लोक फिदीफिदी हसू लागले. नंदाने विचारले की ही ब्रह्मगाठ मारली कोणी? ती दोघं रडू लागली. म्हणू लागली, कोणी मारली कळतच नाही. ही काय ईश्वराची करणी आहे आम्हाला कळत नाही. तेव्हा नंदाच्या मांडीवर बसलेला श्रीकृष्ण हसू लागला. तो त्या गवळणीला म्हणाला की तू काल म्हणाली होतीस ना की मला तू बांधणार आहेस.
म्हणून तुला देवाने प्रचिती दाखवली. आता तुझी गाठ तूच सोडव. तेव्हा ती गवळण काकुळतीला आली नि म्हणाली, माझ्या कृष्णदेवा, आमच्यावर कृपा कर रे. तेव्हा कृष्णाने तिच्याकडे प्रेमाने नुसते पाहिले आणि गाठ सुटली. त्या दोघांना आनंद झाला. मनातले षड्रिपू नाहीसे झाले. त्यांच्या मनातील मीपणा गेला होता व काम क्रोध सर्व निवाले होते. त्यांनी कृष्णाला नमस्कार केला आणि ती दोघे आपल्या घरी गेली. सगळ्या गोपी कृष्णाच्या खोड्या सांगण्यासाठी यशोदेकडे येत. त्याच्याविषयी बोलत बसत. त्याच्या खोड्या सांगता सांगता त्या नित्यस्मरणात तल्लीन होत. एक गवळण पुढे येऊन यशोदेला म्हणते की आम्ही जर घरामध्ये लोणी राखत बसलो तर श्रीकृष्ण आमच्या घराबाहेरची वासरे सोडून देतो व जेव्हा वासरांमागे आम्ही धावतो तेव्हा मागे हा सर्व लोणी खाऊन टाकतो. तर एक गवळण यशोदाला सांगत होती की मी जेव्हा यमुनेचे पाणी भरत होते तेव्हा कृष्णाने येऊन माझे नेत्र झाकले. मी भयभीत होऊन मागे पाहिले तोपर्यंत तो तिथून अदृश्य झाला होता. याची करणी खरंच नवल आहे. अवघ्या गवळणींनी नंदराणीला घेरले व म्हणाल्या की अगं, श्रीकृष्ण फार खोड्या करतो. तेव्हा श्रीकृष्ण मातेकडे पाहतो व यशोदेला म्हणतो की या गवळणी संपूर्ण असत्य बोलत आहेत व माझ्यावर खोटा आळ घेत आहेत. मी जसे आकाश निर्मळ असते तसा निर्मळ आहे. मी ब्रह्मानंद निर्मळ धाकुटा बाळ आहे. त्यांच्या सर्व खोडी माते मी तुला सांगतो. व श्रीकृष्ण यशोदेला म्हणतो की या सर्व गवळणी मला वारंवार चुंबन देऊन फार कष्टवतात व तुला हे सांगू नये म्हणून वारंवार मला दाबत असतात. तेव्हा सर्व गवळणींनी नंदराणीला घेरले व म्हणाल्या की अगं, काय कौतुक निजपुत्राचे स्वतःच्या डोळ्यांनी बघतेस. तुझा नंदन तुलाच गोड वाटतो. अगं, हा हसता हसता अवघं ब्रह्मांड ह्याच्या काखेत लपवू शकतो. ह्याच्या एक एक गोष्टी आम्ही तुला सांगतो. व त्या व त्या अशा म्हणाल्या की आम्ही जर ह्याची एक एक गोष्ट तुला सांगू लागलो तर धरणीसुद्धा लिहिण्यासाठी अपुरी पडेल. तेव्हा एक गवळण म्हणते की काल असाच माझ्या घरी आला व शिंके शोधायला लागला व जेव्हा त्याला दिसले नाही तर म्हणतो कसा की लपवून ठेवले आहे वाटतं. जर माझ्या भीतीने लोणी लपवून ठेवले असेल तर मी ते शोधून काढेन. मी तर समुद्रातून शोधून शंकासूर सुरास काढले होते. जेव्हा असुर वेद घेऊन गेला तेव्हा ब्रह्मदेवाने माझा धावा केला. तेव्हा मी विशाळ मत्स्यरूप झालो व शंखासुराचा वध केला. मग दुसरी गवळण बोलते की हा krushna उगाच खोट्या कथा उत्पन्न करत असतो. मी एकदा माझ्या घरी दही घुसळत होते तर येऊन म्हणतो कसा, तुझ्या या घुसळण्याचं मला काहीच कौतुक वाटत नाही. मी तर कूर्म अवतारात क्षीरसागर घुसळला आहे. तुम्ही जसं बाळांना दूध पाजता तसा मी मोहिनी अवतारात असुरांना सुधारस पाजला आहे. आणि एक नवल ऐक यशोदे, एक दिवस मी यमुनेत पाण्याचा घट भरत असताना या गोपाळाने हळूच माझा हात धरला व म्हणतो की तुम्ही सर्व गवळणी अवघ्या या पाण्याच्या घागरी उचलूनच नुसत्या कष्टी होता. मी तर वराह अवतारात माझ्या दाढेवर पूर्ण पृथ्वी उचलली होती. मी वराह अवतारात हिरण्याक्षाला मारिले व अजूनही स्वतःच्या बळावर ही धरित्री माझ्या दाढेवर धरून आहे आणि तुम्हाला हा साधा पाण्याचा कुंभ उचलता येत नाही. एक गवळण म्हणे, ऐक यशोदे, मी फळे व काकड्या माझ्या घरात चिरत असताना हा गोपाळ आला व मला म्हणतो की मी असाच नृसिंह अवतारात हिरण्यकश्यपाला चिरले व त्याच्या आतड्या बाहेर काढल्या. जे पोर आपल्या पितृआज्ञा मोडत असे त्या मुलास हा स्वतः ताडण करतो व म्हणतो कसा की मी पितृआज्ञेकरून आपल्या मातेस मारले आहे. मी एकवीस वेळा हातात कुऱ्हाड घेऊन पृथ्वीस निःक्षेत्र केले आहे. मी तोच परशुराम आहे जो गोकुळात krushna अवतारात प्रकटलो आहे. राम अवतारामध्ये मी पितृभक्त होतो. मी वनात चालत गेलो तेव्हा रावणाने माझी सीता नेली. लगेच मी सीताला वाचविण्यासाठी धावलो. सुग्रीवाच्या मैत्रीखातीर वालीचा वध केला व त्याला किष्किंधा नगरी समर्पित केली. माझा प्राणसखा हनुमंत तो सीतेचा शोध घेऊन आला. मग मी लक्ष्मण, हनुमंत व सर्व दळभार घेऊन समुद्राजवळ आलो व पाषाणाचा सेतू करून समुद्र ओलांडला व कुंभकर्ण, इंद्रजित व शेवटी रावणाचा वध केल्यानंतर राम अवतार संपुष्टात आल्यानंतर जेव्हा मी क्षीरसागरी होतो तेव्हा सर्व देव मज शरण आले व ब्रह्मा, प्रजा, पृथ्वी व ऋषी मला सर्व लोकांनी असुरांची गाऱ्हाणी सांगायला सुरुवात केली.
ते मला असुरांची गाऱ्हाणी सांगायला लागले. मग मी कंसाला मारायला नंदगृही अवतरलो. तोच मी श्रीकृष्ण आता गोकुळात आहे. एका मुलाच्या अंगावर हा श्रीपती ताट घेऊन बसतो व मुलास म्हणतो की तुम्ही म्लेच्छ बना व मरोनी रणभूमीस पडा. कल्की अवतार पुढे मी असाच होणार आहे. हातात घेऊन तलवार मी म्लेच्छांचा संहार करणार आहे. मी वैकुंठीचा नाथ जो यादवकुळी अवतरलो आहे. असे अवतार माझे कितीतरी आहेत. एक परी पावसाच्या धारा मोजता येतील, पण माझ्या अवतारांना अंत नाही. गवळणी यशोदेस म्हणतात की जितक्या यांनी गोष्टी सांगितल्या त्या मिथ्याच वाटतात. पूर्वी जे जे अवतार झाले ते हा आपल्या अंगी लावून आम्हास सांगतो. गवळणी जरी कृष्णाला वरून रागवत असल्या तरी त्यांच्या अंतरात त्याच्याविषयी खूप प्रेम होते. जसे फणसाला वर काटे असतात व आतमध्ये जसा फणस गोड असतो, जसे नारळ वरून कठीण वाटत असला तरी त्याच्या आतमध्ये गोड पाणी असते, तसे त्यांच्या हृदयात कृष्णाविषयी प्रेम होते. संपूर्ण अध्यायातला हा उत्तर भाग गोपींच्या तक्रारीने व्यापला आहे आणि यशोदा ते सारे प्रेमाने ऐकते आहे. ती कृष्णलीला ऐकताना एवढी तल्लीन होते की स्वतःलाच विसरून जाते. ह्या गोपींशी बोलताना कृष्ण आपले संपूर्ण चरित्र त्यांना सांगतो. आपल्या पूर्वावतारांची गोष्ट त्यांना सांगतो. हा संपूर्ण अध्याय हा कृष्णलीलांनी अक्षरशः भरला गेला आहे. हे सारे बोलणे ऐकताना यशोदा म्हणते, यशोदा म्हणे अनंता सोसू खोडी किती आता, क्षणभरी पाय तत्वता घरी तुझा न राहे. तेव्हा कृष्ण यशोद यशोदेला म्हणतो की माय, मी कुणाच्याही घरी चोरी करीत नाही. मी शपथपूर्वक सांगतो, तुला मात्र मी माझ्या हृदय मंदिरी बांधेन. तुला मी सोडणार नाही. संपूर्ण अध्याय हा अतिशय गोडव्याने कृष्णकथांनी भारला गेला आहे. जय श्रीकृष्ण.